मी डॉक्टर दुर्गा तांदळे, छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्री तालुक्यात मागील 8 वर्षापासून साई सेवा हॉस्पिटल येथे मी गायनेकॉलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करते. माझं शिक्षण MBBS DGO झालं आहे व इथे मी स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करते. आजचा वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनवरच्या लाईव्हचा विषय पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज, जीवनशैलीमधील बदल व महिलांमधील लठ्ठपणा या विषयावर लाईव्ह घेण्याची संधी मला मिळाली. त्याकरता सगळ्यात प्रथम मी कैलासवासी मराठा प्रवीण पिसाळ सर यांच्या आत्म्यास विनम्र अभिवादन करते. आणि आत्ता वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे जे कार्यवाहक आहेत निलेश भैया पिसाळ सर आणि पूर्ण वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनची जी ॲडमिन टीम आहे त्या सर्वांना माझे मनपूर्वक आभार की त्यांनी मला या विषयावरती लाईव्ह यूट्यूब लाईव्ह करण्याची संधी दिली. याआधीही आम्ही फेसबुक लाईव्ह आणि झूम मीटिंग घेतलेले आहेत, पण यूट्यूब लाईव्हचा जो फायदा आहे की तो लाईव्ह यूट्यूबवरती असणार आहे, कंटिन्यू राहणार आहे आणि सर्वांकरता तो उपलब्ध राहणार आहे. तर हा फायदा सगळ्यांना घेण्यात यावा याकरता यूट्यूब लाईव्ह हे माझ्याकरता विशेष आहे. पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज हा विषय आजकाल खूप कॉमन झालेला आहे. खूप महिलांमध्ये आपल्याला हा आजार बघायला मिळतो. म्हणजे साधारणतः काही वर्षांपूर्वी 10पैकी एका पेशंटला जर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज होता तर आता 10पैकी 3 ते 4 पेशंट्सला असतो. आणि ज्या स्त्रियांमध्ये अनियमित पाळी आहे त्या स्त्रियांमध्ये 10पैकी 8 पेशंट्समध्ये पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज हेच मेन कारण असतं. आणि त्यामध्ये जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता आणि डॉक्टर तुम्हाला म्हणतात की तुम्हाला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज आहे, तर ते तुम्हाला म्हणजे आपल्याला एक साध्या बोलीभाषेत कसं समजावून सांगतात की तुमच्या गर्भपिशवीच्या बाजूला जी स्त्री बीजांड आहे त्याच्यामध्ये हॉर्मोन्सच्या छोट्या छोट्या गाठी तयार झालेल्या आहेत. तर ह्या गाठी म्हणजे काय असतात हे आपण समजून घेऊयात. एका नॉर्मल स्त्रीच्या जी मासिक पाळी असते त्याचं एका महिन्याचं एक पूर्ण सायकल असतं. तर सुरुवातीला म्हणजे पाळीच्या पहिल्या दिवशी ते चौथ्या दिवशीपर्यंत आतला जो भाग एंडोमेट्रियम असतो तो शेड ऑफ होतो आणि ब्लिडिंग होते. तिथून पुढे एक स्त्री बीजांड हे बनायला तयार होतं, सुरुवात होते आणि 14व्या दिवसापर्यंत ते स्त्री बीजांड परिपक्व होऊन आणि ते फुटतं. त्या दरम्यान जर गर्भधारणा झाली नाही तर पुढील 14 दिवस म्हणजे सरासरी 14 दिवसांनंतर त्या स्त्रीला पाळी येते. पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीजमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे म्हणावं किंवा इतर काही जे कारणं आपण पुढे बघणार आहोत त्या कारणांमुळे ते स्त्री बीज हे वाढतच नाही. ते न वाढल्यामुळे स्त्री बीजांडामध्ये हॉर्मोन्सचे जे छोटे छोटे बीज असतात त्या बीजांची गर्दी होते आणि ती गर्दी अशी होते की ती सोनोग्राफीवरती जेव्हा तुम्ही बघता तर ती अशी स्त्री बीजांडाभोवती एक माळ ओवल्यासारखं दिसतं, त्यालाच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज असं म्हणतात.
तर ह्या माळेमुळे काय होतं की एक बीज हे तयार होत नाही आहे आणि ते एक बीज फुटत नाही आहे, त्यामुळे पुढच्या सगळ्या अडचणी तयार होतात. तर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज ह्याची कारणं काय आहेत ते आपण बघूयात थोडक्यात. सगळ्यात महत्त्वाचं आणि आज घडीला जे सगळ्यात मोठं त्याचं जे कारण आहे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीजचं, ती आहे आपल्या जीवनशैलीमधलं बदल आणि आपण जे वजन वाढलेलं जे आहे सध्या स्त्रियांचं, जी ओबेसिटी, जी लठ्ठपणा स्त्रियांमध्ये बघण्यात येतो, ते सगळ्यात मोठं कारण आहे. पण या व्यतिरिक्त आहारामधली अनियमितता, त्यानंतर अनुवंशिकता, हे या व्यतिरिक्तचे कारणं असतात. तर ह्याची लक्षणं काय असतात, म्हणजे आपण एक जेव्हा आपण डॉक्टरांकडे जाण्याच्या आधी घरी आपल्याला काय लक्षणं बघायला मिळतात, तर जेव्हा एखाद्या स्त्रीची पाळी ही अनियमित असते, तिला 1.5 महिना, 2 महिने, 3 महिने पाळी येत नाही, तर ते सायकल तिचं बिघडायला लागतं हळूहळू. मग हळूहळू तिच्यामध्ये वजन वाढणे किंवा काही म्हणजे खूप कमी प्रमाणात, पण त्याला लीन PCOS म्हणतात. काही स्त्रियांचं वजन खूप कमी व्हायला लागतं. पण ओबीस PCOS हा सगळ्यात जास्त कॉमन आहे की जो लठ्ठपणासोबत असतो. तर वजन वाढायला लागणे, त्यानंतर हनुवटीवरती आणि ओठांच्या वरती केसांचं प्रमाण वाढणे, त्यानंतर गळ्याभोवती काळवंडणे आणि त्याला अकॅन्थोसिस नायग्रिकन्स असं म्हणतात. त्यानंतर हर्सुटिझम जे मी सांगितलं, आणि पाळी अनियमित होणे, चिडचिड होणे, केस गळणे, शरीरावरची केस वाढणे, हे सगळे जी लक्षणं आहेत ती स्त्रियांमध्ये दिसायला लागतात. मग आपण अशा वेळेस डॉक्टरांचा सल्ला योग्य वेळेवरती घेतला तर डॉक्टरांकडे आपण गेल्यानंतर डॉक्टर आपल्याला म्हणजे आपण त्यांना काही ते आपल्याला डॉक्टर्स काही टेस्ट सांगतात, तर ती टेस्ट काय काय असू शकतात. ही सगळ्यात प्रथम जी टेस्ट केली जाते ती असते सोनोग्राफी, जिच्यावरती महत्त्वाचं डायग्नॉसिस हे पेशंटचं अवलंबून असतं. तर सोनोग्राफीमध्ये जर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज असेल तर त्याला डिझीज म्हणजे म्हणता येईल PCOD. पण PCOD हा एक क्लस्टर आहे. क्लस्टर म्हणजे की अनेक प्रॉब्लेम्सचा मिळून त्याला PCOD असे लेबल केलं जातं. तर असंही गरजेचं नाही आहे की प्रत्येक पेशंटचा सोनोग्राफीवरती PCOD येईल, पण असंही होऊ शकतं की त्या काही पेशंट्समध्ये इतर सगळे सिम्पटम्स PCODचे आहे पण सोनोग्राफी नॉर्मल आहे. काही पेशंटमध्ये सोनोग्राफीमध्ये प्रॉब्लेम असतो, इतर सगळेच सिम्पटम्स असतील असं नसतं, पण बऱ्यापैकी सिम्पटम्स हे असतात. पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज ह्याला लाईफस्टाईल डिझॉर्डर असं म्हणता येईल, जसंच की डायबिटीजला पण लाईफस्टाईल डिझॉर्डर म्हणतात आणि काही अंशी हायपरटेन्शनसुद्धा लाईफस्टाईल डिझॉर्डर आहे. तर लाईफस्टाईल डिझॉर्डर म्हणजे काय की आपल्या नवीन जी आपली जीवनशैली आपण आता सगळे जगतोय त्या जीवनशैलीचा हा साईड इफेक्ट आहे की ज्याच्यामुळे आपल्यामध्ये होणारा हॉर्मोनल इम्बॅलन्स आणि त्या हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे आपल्याला जे होणारे पुढचे आजार आहेत त्यांना लाईफस्टाईल डिझॉर्डर म्हणतात. PCODला लाईफस्टाईल डिझॉर्डर लेबल करण्यामागे सगळ्यात मोठं कारण आहे की PCOD आणि ओबेसिटी किंवा लठ्ठपणा ह्या दोघांचं एकमेकांशी असलेलं नातं. तर लठ्ठपणा हा स्त्रियांमध्ये अनेक कारणांनी असू शकतो, पण त्यामध्ये त्याचे पुढे होणारे परिणाम, जसं की जे मी आता लक्षणं सांगितले त्या व्यतिरिक्त जो एक परिणाम खूप महत्त्वाचा आहे तो आहे इन्फर्टिलिटी, म्हणजेच की वंध्यत्व. जसं मी सांगितलं की गर्भपिशवीच्या बाजूला स्त्री बीजांडामध्ये हॉर्मोन्सच्या छोट्या छोट्या गाठी तयार होतात, तर ते एक स्त्री बीजास वाढू देत नाहीत आणि एक स्त्री बीज वाढलं नाही, ते फुटलं नाही, तर त्या स्त्रीच्या प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम येणार आहे. तर त्या प्रॉब्लेम्सला सामोरं जाण्यासाठी मग ते इन्फर्टिलिटीची पूर्ण ट्रीटमेंट घ्यावी लागते. मग जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाल, जर तुम्ही इन्फर्टिलिटीसाठी जरी गेलात तर मग तुमचं पूर्ण हॉर्मोन प्रोफाईल केलं जातं. तर हॉर्मोन प्रोफाईलमध्ये काय काय असतं, तर सिरम AMH असतं, ज्याच्यामध्ये की तुमच्या स्त्री बीजांडामध्ये आता जे AMH level आहे तर ते त्यामुळे ते बीज बनण्यास काही अडथळा येतोय का हे चेक केलं जातं. सिरम FSH असतं, सिरम LH असतं, सिरम प्रोलॅक्टिन असतं, त्यानंतर फास्टिंग इन्सुलिन केलं जातं आणि ह्या सगळ्या ज्या ब्लड टेस्ट केल्या जातात. असोसिएटेड थायरॉईड खूप कॉमन आहे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीजच्या पेशंट्समध्ये आणि ओबीज पेशंटमध्ये, त्याच्यामुळे थायरॉईड फंक्शन टेस्ट केले जाते. ह्या सगळ्या टेस्ट केल्यानंतर मग तुम्हाला डॉक्टर दोन प्रकारचे इलाज सांगतात. तर एक आहे Medical ट्रीटमेंट आणि दुसरं आहे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, म्हणजे तुमच्या जीवनशैलीतला बदल. तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशनवरती आपण डिटेल बोलूयात नंतर. पहिले आता आपण ट्रीटमेंट पार्टमध्ये बघूयात. तर ट्रीटमेंट पार्टमध्ये काय असतं की ट्रीटमेंट पार्टमध्ये ज्या स्त्रियांची पाळी अनियमित आहे त्यांना पाळी नियमित करण्यासाठी मेडिसिन दिलं जातं. त्याला सायकल रेग्युलेशन पिल्स असं म्हणतात, ज्या की 21 दिवसाच्या गोळ्या असतात, ज्याने तुम्ही तुमची जी मंथली सायकल आहे ती 21 दिवसांवरती शिफ्ट करून आणि त्या गोळ्या सुरू करण्यात येतात, ज्याने ती महिन्याच्या महिन्याला पाळी यायला सुरुवात होते. महिन्याच्या महिन्याला जेव्हा तुमची पाळी येणार आहे, 2 ते 3 महिने तुम्हाला ती ट्रीटमेंट दिली जाईल. त्याने तुमचे हॉर्मोन्स जे आहेत तर त्या हॉर्मोन्सला एका ठराविक लेवलला आणलं जातं आणि सोबत तुमची पाळी रेग्युलर येते, तर ते गर्भपिशवीला एक वळण लावण्याचं काम आपण करत असतो. पण ही गोष्ट तितकीच खरी आहे की जर समजा तुम्ही मूळ कारण तुमच्या शरीरातून हललं नाही, समजा तुम्ही लठ्ठ आहात आणि तुमचं वजन एक ठराविक आकड्यावरती आहे आणि तुम्ही 3 महिने ट्रीटमेंट घेतली किंवा 6 महिने ट्रीटमेंट घेतली आणि मूळ वजन तुमचं तसंच आहे आणि ते जर तुमच्या PCODचं कारण आहे, तर तुमचं ट्रीटमेंट नंतरही PCOS तुमचं परमनंट राहणार आहे आणि परत येणार आहे. तर मग ह्याकरता तुम्ही काय करू शकता, तर जे मेन कारण आहे की जे आजकाल जे पेस्टिसाईडयुक्त जेवण पण आहे किंवा जे पण तुमच्या जीवनशैलीमध्ये जे तुम्हाला पॉझिटिव्ह बदल करता येईल ते केल्यानंतर जर तुमचा तो पार्ट जर स्ट्रॉंग झाला तर मग इकडे तुमच्या PCODमध्ये तुम्हाला चेंजेस बघायला मिळतील. पण ज्या लोकांची म्हणजे जे पेशंट्सची लाईफस्टाईल मॉडिफिकेशन असेल किंवा वेट लॉस असेल हे केलं जातं, त्यांच्यामध्ये एक्सलंट रिझल्ट्स PCODसोबत दिसायला लागतात.
त्यानंतर मग सायकल रेग्युलेशन पिल्ससोबत काही असोसिएटेड मेडिसिन दिलं जातं, जसं की मायनिसिटॉल, आयनिसिटॉल, व्हिटॅमिन D3, त्यानंतर व्हिटॅमिन B12. कारण व्हिटॅमिन D3, B12 ह्याच्या कमतरतेमुळेही पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज होतो. शहरी भागामध्ये व्हिटॅमिन D3 ची कमतरता शरीरामध्ये जी आहे ती स्त्रियांच्या बरीच असते, कारण की बरेच जणी जे हाऊसवाईफ असतात तर ते व्हिटॅमिन D3चा मेन सोर्स हा सकाळचं कोवळं ऊन आहे, आपलं उन्हात निघणं होत नाही, त्यामुळे व्हिटॅमिन D3ची कमतरता असते. आणि ते व्हिटॅमिन D3ची कमतरतेमुळे जर PCOS असेल तर तो तुम्हाला त्याच्या व्हिटॅमिन D3च्या सप्लिमेंट्समुळे ते भरून निघणार आहे. त्यानंतर तुमच्या जेवणामध्ये जर समजा काही मूळ घटकांची कमतरता असेल तर ती तुम्हाला भरून काढावी लागते. त्यानंतर व्हिटॅमिन B12 जी डेफिशियन्सी, आपल्या बऱ्याच स्त्रिया ह्या प्युअर व्हेजिटेरियन असतात तर त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन B12 कमी असतं, जर ते B12 supplements देतात तर हे सगळं दिल्यानंतर ज्या काही स्त्रियांना हर्सुटिझम PCODमध्ये बसलेलं आहे, म्हणजे ओठावरील केस किंवा हनुवटीवरील केस किंवा गालावर केस, शरीरावरती केस, हे हर्सुटिझम जर बसलेलं असेल ट्रीटमेंट नंतर काही अंशी फक्त ते केस परत जातात, पण ते परमनंटच असतात. तर त्याला तुम्हाला लेझर थेरपीसारख्या थेरपीचाच मदत होणार आहे. तुम्हाला लेझर थेरपी घ्यावी लागते, ते केस म्हणजे नेहमी करता काढावी लागतात आणि तुम्हाला PCOS परत होणार नाही आहे याची तुम्हाला काळजी घ्यावी लागते. कारण ते जर तुम्ही केलं नाही तर ते PCODचं जे प्रमाण आहे तर ते परत वाढणार आहे आणि ते केसांचं प्रमाणही वाढणार आहे. तर हे झालं ट्रीटमेंटचा मेडिकेटेड पार्ट. त्यानंतर जे इन्फर्टिलिटीचे पेशंट राहतील की ज्यांना प्रेग्नन्सीमध्ये इश्यू येत आहेत त्यांच्याकरता PCO drilling एक ऑप्शन असतं, ज्याच्यामध्ये की ओव्हरीजमध्ये लॅप्रोस्कोपीनी ते PCOS drill केलं जातं आणि सोबत लॅप्रोस्कोपीनी ट्यूब्स चेक करणं किंवा खरंच म्हणजे PCOS आहे का, ओव्हरीज बल्की आहे का हे बघितलं जातं. त्यानंतर हॉर्मोनल ट्रीटमेंट दिली जाते आणि त्यांना स्त्रीबीज बनण्यासाठी किंवा त्याची जी इन्फर्टिलिटीची प्रॉपर ट्रीटमेंट असते ती घ्यावी लागते. पण त्याचेही रिझल्ट्स चांगले आहेत. सोबत तुम्हाला lifestyle modification, treatment protocol proper follow करणे आणि हे सगळं केलं तर तुमचा PCOS हा सॉल्व्ह होऊ शकतो. सोबत मेटफॉर्मिन एक खूप छान ड्रग ॲड केला जातो PCOSमध्ये, कारण इन्सुलिन रेझिस्टन्स हा तुमचं जेव्हा वेट वाढतं तेव्हा तुमच्या शरीरामध्ये चरबीचं प्रमाण वाढतं. चरबीचं प्रमाण वाढलं म्हणजे तिथून इन्सुलिन सिक्रेशन तुमचं हॅम्पर होणार आहे आणि ओबीस पेशंटमध्ये इटिंग पॅटर्न हा बरोबर नसतो. इटिंग पॅटर्न तुमचा चुकीचा आहे म्हणजे तुमचं इन्सुलिन जे आहे तर त्याचं लेवल्स चेंज होणार आहे आणि इन्सुलिन चेंज झालं म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स सेट होणार आहे. इन्सुलिन रेझिस्टन्स सेट झालं आहे ह्याचं सगळ्यात मोठं प्रमाण हे गळ्यावरती काळवंडलेला भाग हा असतो आणि इन्सुलिन रेझिस्टन्सला मग मेटफॉर्मिन ॲड केलं की चांगला रिझल्ट येतो. पण बेसिक इन्सुलिन रेझिस्टन्ससाठी treatment is again weight loss. तर तुम्हाला त्यामध्ये वजन कमी करावं लागणार आहे, मग त्याने तुमचं इन्सुलिन लेवल्स हे सेट होणार आहे, जे की फास्टिंग इन्सुलिन चेक केल्यानंतर बऱ्याचदा कळतं. PCOSमध्ये एक जो भाग थोडा हानिकारक किंवा रिस्की म्हणता येईल असा आहे की ज्या पेशंट्सला लाँग स्टँडिंग PCOS असतो, की खूप दिवस PCOS आहे, खूप दिवस वेट वाढलेला आहे, खूप दिवस पाळी अनियमित येते, त्यांना मेटाबॉलिक सिंड्रोममध्ये लँड होण्याचा धोका असतो. मेटाबॉलिक सिंड्रोममध्ये जर पेशंट लँड झालं तर मग त्याला डायबिटीज सोबत डायबिटीज, हायपरटेन्शन हे आजार बसतात आणि मग ते अजून कॉम्प्लिकेट होणार आहे ट्रीट करण्यासाठी आणि तितकंच पेशंटला रिवर्ट बॅक करायला अवघड होणार आहे. माझा वैयक्तिक सल्ला तरी असा राहील की तुम्हाला जर PCOS म्हणजे तुम्हाला पाळी जरी झाली तर तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे, कारण त्याच्यावरती मग लवकरात लवकर तुम्हाला इलाज करता येईल. आणि आता लाईफस्टाईल मॉडिफिकेशन जे आपण म्हणतो म्हणजे काय, तर माझ्या सोप्या भाषेत जर म्हणाल तर मी असं म्हणते की म्हणजे माझ्या पेशंटसोबतही मी हे शेअर करते की जे आपली जुन्या काळातली संस्कृती होती किंवा जुन्या काळात जी जगण्याची पद्धत होती त्या पद्धतीनुसार एकतर जगणे किंवा जर आपण त्या पद्धतीनुसार जगत नसू तर त्या पद्धतीचं जेवण न करणे. कारण जुनं म्हणजे भारत हा शेतीप्रधान देश आहे. भारतामध्ये मूळतः शारीरिक कष्टाची कामं खूप होती, त्यामुळे आपलं त्यावेळेसचं जे जेवण आहे ते अकॉर्डिंगली डिझाईन केलेलं होतं की ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स म्हणजे कार्बोदकांचं प्रमाण जास्त होतं, जे की एनर्जी गिव्हिंग आहे आणि प्रोटीन्सही भरपूर होते. हळूहळू काय झालं की आपले शारीरिक कष्ट कमी झाले, पण आपले जे जेवणाचं प्रमाण आहे किंवा जेवणाच्या ज्या पद्धती आहेत त्यांच्यामध्ये आपण फारसा बदल केला नाही आणि जो बदल केला तो बदल निगेटिव्ह पद्धतीनेच करण्यात आला. जसं की आधीच्या काळामध्ये मिलेट्स जास्त खाल्ल्या जायचे, म्हणजे आपले पणजोबा वगैरे त्या काळामध्ये मिलेट्सचं प्रमाण जास्त होतं. बाजरी, ज्वारी, नाचणी हे आपले मुख्यतः आहार होते. हळूहळू हरित क्रांतीनंतर गव्हाची एंट्री झाली आणि गव्हाने सगळं रिप्लेस करून टाकलं. गहू खायलाही हरकत नाही, पण तुमचं जर काम हेवी असेल आणि तुम्हाला तितक्या कार्बोहायड्रेटची गरज असेल तर तितक्या प्रमाणात गहू आपण आपल्या जेवणामध्ये आजही ठेवू शकतो. पण ते प्रमाण आजच्या ज्या आपल्या जीवनशैलीनुसार बघितलं तर ते प्रमाण नक्कीच जास्त आहे. जे आपल्या रोजच्या जेवणामध्ये गव्हाचं प्रमाण वाढल्यामुळे कार्बोहायड्रेटचं प्रमाण वाढतं आणि कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण वाढलं की त्याला ते त्यातून जी एनर्जी मिळते तेवढं एनर्जी एक्सपेंडिचर न झालं तर त्याचा ते आपल्या शरीरावरती दुसरा परिणाम होणार आहे. तर जुन्या काळानुसार जर आज तुम्हाला तेवढं डाएट जर तुम्ही हेवी ठेवलं तर तुम्हाला तितके एक्सरसाइज म्हणजे जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात राबायचे, तर त्या पद्धतीने आपलं आयुष्य आता नाही राहिलेलं आहे. तर मग आपल्याला आपल्याला जेवणाच्या मॉडिफिकेशनची पण गरज आहे. तर मिलेट्स आपल्या जेवणामध्ये असणं, प्रोटीन्स आपल्या जेवणामध्ये असणं, फायबर्स आपल्या जेवणामध्ये असणं, त्यानंतर म्हणजे मल्टीमिनरल्स, की जुन्या काळामध्ये छोटे छोटे जे जवसची चटणी किंवा कऱ्हाळाची चटणी, हे जे छोट्या गोष्टी होत्या की ज्या आता वेळेसोबत आपण मागे पाडल्या आहेत, तर त्या गोष्टींमधून जे मिळणारे घटक होते ते पण आपल्याला कमतरता त्याची जाणवते. तर डाएट, PCOS डाएटवरती जर कॉन्सन्ट्रेट करायचं झालं तर त्याला आपण दोन भागांमध्ये विभाजू शकतो PCOS डाएटला. तर त्यात एक आहे की जे हेल्दी फूड आणि दुसरं आहे की PCOS super food. PCOS super food एक वेगळा प्रकार आहे, त्याची मी यादी तुम्हाला सांगते. पण हेल्दी फूडमध्ये काय असतं, तर हेल्दी फूड हे सगळ्यांकरताच आहे, असं नाही की PCOSसाठी किंवा फक्त स्त्रियांसाठी किंवा फक्त पुरुषांसाठी. प्रत्येकाने आपलं वजन मोजावं, आपली हाईट मोजावी, आपलं BMI मोजावं, त्यानुसार आपल्याला एका दिवसात किती कॅलरीज लागतात आणि आपलं कॅलरी एक्सपेंडिचर किती आहे हे बघावं. आणि त्यानुसार जर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर आपल्याला त्या कॅलरीजचं प्रमाण जे आहे तर ते थोडं कमी करावं लागेल, तेव्हा ते डेफिसिटमध्ये आपण जाऊन आणि आपलं वजन कमी होईल. आणि सोबत आपल्याला व्यायामाची जोड द्यावी लागणार आहे. व्यायाम का, तर फक्त कॅलरीज खर्च करण्यासाठी व्यायाम म्हणून नाही, कारण काही लोक असेही असतात की आम्ही दिवसभर खूप कष्ट करतो किंवा खूप काम करतो तर तो आमचा व्यायाम झाला की तो व्यायाम वेगळा. व्यायाम हा शरीरासाठी दिलेला एक तास वेगळा असतो की ज्यामध्ये तुम्ही तुमच्या मसल्सवरती वर्कआउट करताय, की ज्याने तुमचे स्नायूंना ताकद मिळणार आहे, ज्याने तुमच्या हाडांना ताकद मिळणार आहे, ज्याने तुमच्या ब्रेनला ऑक्सिजन सप्लाय वाढणार आहे, ज्याने तुमचं डोपामिन बूस्ट तुम्हाला मिळणार आहे, की ज्याने तुमचा मूड एलिव्हेटर्स असतात, की ज्याने तुम्ही म्हणजे व्यायाम ओव्हरऑलच व्यायाम हा तुमच्या शारीरिक आणि मानसिकतेसाठी खूप गरजेचा आहे. म्हणून व्यायाम हा तुमच्या रोजच्या ह्याच्यानुसार मेंटेन करावा. आणि नंतर जे व्यायामाच्या नंतर तुमचं एक हे असतं की डाएट त्या अकॉर्डिंगली पाहिजे. तर मग तुमच्या जेवणामध्ये प्रोटीन्स आहेत का, मग ते प्रोटीन्सचं प्रमाण, मग कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण, हे ज्याला शक्य आहे त्याने डेफिनेटली कुठल्या तरी प्रॉपर डायटिशियनकडून करून घ्यावा. आणि ज्याला शक्य नाही, आजकाल आपल्याकडे सोशल मीडिया आहे, यूट्यूब आहे, तिथून बघूनही तुम्ही स्वतः करता डिझाईन करू शकता, स्वतःचं कॅलरी इंटेक बघू शकता आणि स्वतःचं तुमचं एनर्जी एक्सपेंडिचर त्यानुसार तुम्ही कॅलरीज बघू शकता तुमचे. तर हे झालं सगळे ओव्हरऑल सगळ्यांसाठी केलेलं आपलं एक डाएट प्रोफाईल. आता राहिलं सुपरफूड. तर सुपरफूड ऑफ PCOS म्हणजे काय? मी तर साध्या सोप्या भाषेत एवढंच सांगेल की सुपरफूड म्हणजे मी माझ्या सगळ्या पेशंट्सला सांगते की ह्या दिवसांमध्ये आपल्याकडे मेथीचे लाडू बनतात, ज्याच्यामध्ये मेथी असते, अळीव असते, गूळ असतो, डिंक असतो, हिंग असतो, त्यानंतर काही भागांमध्ये बडीसोप असते. हे सगळे सुपरफूड्सचं एक मिक्सचर आहे आणि ह्या सुपरफूड्सचं मिक्सचर करून जो केलेला लाडू असतो त्यामध्ये फिमेल हॉर्मोन रेग्युलेशनची बेस्ट पद्धती वापरली गेलेली आहे आणि हे आपलं पिढीजात चालत आलेलं धान्य आहे आणि त्याच्यामध्ये जेही ॲड होतं ते सगळं आपलं फिमेल बॉडीच्या अकॉर्डिंगली बनवलं जातं. इवन बाळंतपणानंतर पण बायकांना देण्यात येणारे जे लाडू असतात त्यामध्येही त्या त्या वेळेसची त्या गरजेचे घटक असतात, ज्याच्यामध्ये पुन्हा गूळ आहे की ज्याच्यामुळे तुमचं हिमोग्लोबिन कमी होणार नाही आहे. तर हे सगळं बॅलन्स करण्यासाठी ते लाडू एक चांगलं ऑप्शन आहे. जर तुम्ही ते तुमच्या कॅलरीजच्या अकाउंट्सच्या बाहेर जात नसेल तर तुमच्या कॅलरीमध्ये तुम्हाला तेवढी ते सेट करून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर सुपरफूड्समध्ये बेरीज एक आहे की जे बेरीज म्हणजे क्रानबेरी, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी. तर ज्यालाही शक्य आहे तर त्यांनी हे बेरीज, आजकाल ड्राईड बेरीज पण मिळतात, ते ॲड करावे त्यांच्या फूडमध्ये. त्यानंतर मेथी तर त्याला एक्सलंट आहे, म्हणजे कुणी कुणी मेथीचं पाणी, जे रात्री मेथी भिजू घालून सकाळी त्याचं पाणी प्यायचं, तर हे एक पर्याय चांगलाच आहे. जेवणामध्ये पालेभाज्या ज्याच्यामध्ये फायबर्स असतं. त्यानंतर जे लोक नॉनव्हेज खातात त्यांच्याकरता चिकन, अंडी पण उकडलेली आणि चिकनमध्ये अतिशय कमी तेलात बनवलेलं किंवा हेल्दी पद्धतीने बनवलेलं चिकन हे तुम्ही डाएटमध्ये इन्क्लूड करून तुमचं प्रोटीन वाढवू शकतात. आणि सोबत व्यायाम जर तुम्ही व्यायामाची जर तुम्ही जोड दिली तर तुमचं शरीर आणि पर्यायानं तुमचे हॉर्मोन्स हे रेग्युलेटेड राहतील. स्त्रियांनी पर्टिक्युलरली आपल्या शरीराच्या हॉर्मोन्सचं बॅलन्स ठेवण्यासाठी आपलं वेट आणि आपलं फॅट हे कंटिन्यू चेक करत राहणं खूप गरजेचं आहे. आणि मी असं म्हणेल की तुम्ही आजारी पडून डॉक्टरकडे जाण्यापेक्षा आजारी न पडण्याआधी हेल्दी राहून आणि तुम्ही डायटिशियन किंवा तुम्ही जिम किंवा तुम्ही योगासनं ह्याच्यावरती जर तुम्ही वेळ आणि पैसा जर घालवला तर आजारी पडून नंतर तो घालवण्याची वेळ येणार नाही. आणि PCOD हा खरंच एक खूप सोपा आजार आहे की ज्याचा इलाज आपण घरीही करू शकतो, जर आपली लाईफस्टाईल आणि आपलं जीवन जगण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये आपण थोडेसे मॉडिफिकेशन्स केले तर. तर हे मी आता शॉर्टमध्ये एवढा ह्या लाईनमध्ये मी एवढंच घेणार आहे विषय. पुढे आपण काही विषय घेणार आहोत पुढे, म्हणजे अजून डेट्स नाही फिक्स, पण काही विषय आपले चर्चेमध्ये असणार आहेत. तर त्यामध्ये लठ्ठपणा, महिलांमधील लठ्ठपणा, त्यानंतर विटॅमिन्सची डेफिशियन्सी, वेगवेगळ्या घटकांची कमतरता आणि ती कशी भरून काढायची हे घेणार आहे आपण काही विषय. आणि त्या अकॉर्डिंगली आपण जसं जमेल तसे त्याचे लाईव्स घेणार आहोत. तर आता मी काही प्रश्न उत्तरांचे सेशन घेते, त्याच्यामध्ये काही प्रश्न आहेत का बघते.
महिलांच्या आरोग्याविषयी सांगायचं झालं तर महिलांविषयी तर मी एवढंच म्हणू शकते की म्हणजे माझे गायनॅकचे सर होते डॉक्टर भानप, प्रसाद भानप सर, तर ते नेहमी म्हणायचे की स्त्रियांची तुलना ही फक्त पृथ्वीशी आणि पृथ्वीवरील निसर्गाशी होऊ शकते. कारण प्रत्येक स्त्रीचं जे मेन्स्ट्रुअल सायकल असतं त्यामध्ये त्या स्त्रीच्या शारीरिक मानसिक बदल होत असतात. तर ते प्रत्येक महिन्याला तिचं ते सायकल चेंज होणार आहे. अगदी ऋतूनुसार चेंज होतं, मूडनुसार चेंज होतं, कामानुसार चेंज होतं. म्हणून स्त्रियांनी तर स्वतःसाठी दिवसातून 1 तास काढायलाच हवा. मग त्या 1 तासामध्ये तुम्ही अगदी तुम्हाला व्यायाम शक्यच नसेल तर तुम्ही भलेही तुमचे छंद जोपासा, तुम्ही वाचन करा, तुम्ही पेंटिंग करा, तुम्हाला डान्स करा, तुम्हाला जे आवडत असेल ते करा. पण 1 तास दिवसातून स्वतःसाठी काढा. भलेही तो जर तुमचा दिवसभरात जमत नसेल तर तुम्ही सकाळी 1 तास लवकर उठा किंवा मे बी रात्री 1 तास उशिरा झोपा, पण स्वतःकरता 1 तास देणं हे प्रत्येक स्त्रीची खूप आजच्या घडीची खूप गरज आहे. कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्त्रिया फक्त आपल्या परिवारासाठी राबत असतात. नोकरदार महिला घर सांभाळून बाहेरची कामं करतात. या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त निग्लेक्ट होणारा जर विषय आहे तर तो स्त्री आरोग्यच आहे. आणि स्त्री आरोग्य म्हणजे त्याला फॅमिलीमध्ये असं बघितलं जातं की हिचं काही ना काही तर दुखतच राहतं. तर ते का दुखतंय? कारण की ती स्वतःला वेळ देत नाहीये. आणि इतरांनी आपल्यासाठी काही करावं ही अपेक्षा करण्यापेक्षा आपण स्वतःसाठी काय करतोय हे बघून आणि जर स्वतःसाठी थोडा वेळ घालवला तर बऱ्याच गोष्टी सोप्या होतील. PCOD आणि लठ्ठपणा हा किती कनेक्टेड आहे? तर PCODमध्ये मी जसं सांगितलं की जर समजा आपण PCODचे 10 पेशंट्स बघितले तर त्यातले 9 पेशंट हे लठ्ठपणाचेच असतात, म्हणजे ओबीस PCOS असं त्याला म्हणतो आपण. आणि एखाद पेशंट लीन PCOS असतं. लीन PCOS म्हणजे पेशंट एकदम बारीक आहे पण तरी त्याला PCOS आहे. ते ट्रीटमेंटला जास्त अवघड आहे, कारण की त्या लीन PCOSला मल्टिपल डेफिशियन्सीज असणार आहेत, त्या सगळ्या बऱ्याच दिवसानंतर राहून राहून त्या तयार झालेल्या असतात, तर त्या भरून काढायला तेवढाच वेळ लागतो. पण ओबीस PCOSचा फायदा हा आहे की वेट लॉस PCOSमध्ये खूप फास्ट होतं आणि जे वेट गेन खूप फास्ट होतं आणि जे वेट गेन फास्ट होणार आहे तेच वेट लॉस पण फास्ट करता येतो आणि ते तुम्हाला म्हणजे वेट लॉस घरी करणं शक्य आहे. तर तुम्हाला घरी वेट लॉस झाला तर तुमचं PCOS आपोआप ट्रीट होतं. तर ते obesity and PCOS go hand in hand.
PCODमुळे प्रेग्नन्सी राहण्यावरती किती इम्पॅक्ट असतो? PCOSचं जे पेशंट आहे तर ते जर आता आपण असं कन्सिडर करूयात की एक नॉर्मल मुलगी आहे की जिला प्रेग्नन्सी राहत नाही आहे, ती डॉक्टरकडे गेली, सोनोग्राफी केली, डॉक्टरने त्याला सोनोग्राफीवरती कळालं की हिला PCOS आहे. मग PCOSमध्ये होतं आहे काय की तिचं स्त्री बीजच बनत नाही आहे आणि स्त्री बीजच नाही बनलं तर तिला प्रेग्नन्सीला ट्रीटमेंट प्रॉब्लेम तर येणार आहे. मग तशा वेळेस डॉक्टर्स काय शोधतात की हिला PCOD आहे तर हिला PCOD का आहे, ही लीन PCOS आहे का? जर ती लीन PCOS असेल तर तिला त्याच्यासोबतचे जे असोसिएटेड मेडिसिन्स असतात ते दिले जातात. एक महिना डाऊन रेग्युलेशन म्हणजे सायकल रेग्युलर करण्यात येते. त्यानंतर टॅबलेट्सवरती ट्रीटमेंट सुरू करण्यात येते. जर तिने टॅबलेटवर रिस्पॉन्ड केलं की बीज बनायच्या गोळ्या दिल्या आहेत आणि त्यावरती जर तिचं बीज बनलं तर त्यानुसार प्रोसीड करण्यात येतं. जर टॅबलेट्स देऊनही बीज बनत नाही आहे तर मग पुढच्या ज्या प्रोसिजर, जसं मी सांगितलं की PCO drilling किंवा काय जे असेल ते. आणि जे जर सपोज त्या पेशंटला वजन वाढून म्हणजे ती ओबीज आहे आणि तिला PCOS आहे, मग तर कारणं क्लिअर कटच आहेत. मग तिला वेट लॉस करावा लागणार आहे, मग तिला वेट लॉससोबत ते मेडिसिन्स घ्यावी लागणार आहेत आणि मग तिला जे हॉर्मोनल टॅबलेट्स देऊन आणि तिचे बीज बनवून आणि मग ट्रीटमेंट केली जाते. काही केसेसमध्ये की अगदी शक्यच नाही आहे तशा वेळेस लास्ट ऑप्शन IVFचा कधीही ओपन असतो. चालेल, मला असं वाटतं की आजचा लाईव्हचा आपला आता अर्धा तास संपत आलाय. इथून पुढेही आपले बरेच विषयांवरती लाईव्ह घेण्याचा चर्चा माझी WMO टीमसोबत झालेली आहे. आज मला सगळ्यांशी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पूर्ण वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या ॲडमिन टीमचे, निलेश सरांचे आणि तुम्हा सर्वांचे खूप आभार व्यक्त करते. धन्यवाद.